नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी सांडगेची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी एक किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. अशा पद्धतीने मटकीची डाळ असते, इथे बघू शकता. तर ही डाळ आहे ती मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर आता काय करणार आहे, याच्यामध्ये मी भरपूर पाणी ओतणार आहे आणि ही डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ ही स्वच्छ धुवून घेतली म्हणजे याच्यामधली जी धूळ असते, घाण असते ती निघून जाते. त्याच्यामुळं आपल्याला ही डाळ आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे बघू शकता पाण्याचा कलर ही चेंज झालेला आहे, म्हणजे याच्यातली जी घाण असते ती या पाण्यामध्ये निघून जाते. तर आता हे पाणी आहे ते मी काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने अजून एकदा मी पाणी ओतून डाळ धुवून घेणार आहे. इथे बघू शकता मटकीची डाळ मी दोन वेळा धुवून घेतलेली आहे आणि ती एका चाळणीत काढलेली आहे. तर याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते खाली नितळून जाईल म्हणून मी या चाळणीत काढलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही मटकीची डाळ आहे ती उन्हामध्ये अशी पसरून वाळत घालायची आहे. जर ऊन नसेल तर आपण फॅनखाली ही एका सुती कापडावरती वाळत घालू शकतो. तर इथे बघू शकता मी इथे एक सुती स्वच्छ कापड अंतरलेलं आहे आणि त्याच्यावरती मी ही मटकीची डाळ आहे ती टाकते. आता ही मटकीची डाळ आहे ती अशी पसरून घालायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मटकीची डाळ आपण फॅन खाली वाळत ठेवलेली आहे. इथे बघू शकता मटकीची डाळ चांगली वाळलेली आहे. आवाजावरूनच कळत असेल की डाळ एकदम कडकडीत वाळलेली आहे. ज्यावेळेस डाळ वाळत घातलेली असते त्यावेळेस दोन तीन वेळा आपण डाळ अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे, म्हणजेच सर्व डाळ एक समान वाळली जाते. नाहीतर काय होतं, वरची डाळ वाळते आणि जी खालच्या साईडला डाळ असते ती ओलीच राहते. आता ही जी डाळ आहे ती आपण घरी पण द दळू शकतो मिक्सरला किंवा मग गिरणीतूनही दळून आणू शकतो. ही डाळ दळताना काय करायचं आहे, रवाळ दळून आणायची आहे किंवा जर घरी दळत असाल तर रवाळ दळून घ्यायची आहे मिक्सरला. तर आपला जो रवा असतो त्या पद्धतीने ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर मी ही डाळ आहे ती घरीच बारीक करणार आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी थोडी डाळ बारीक करून घेणार आहे.
तर इथे मी थोडी डाळ याच्यामध्ये टाकलेली आहे. आता ही डाळ आहे ती एकदम अशी रवाळ बारीक करून घेते. तर इथे बघू शकता मी मटकीची डाळ आहे ती बारीक करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपला रवा जसा असतो त्या पद्धतीने रवाळ टेक्स्चर ठेवायचा आहे. आणि तर आता मी हे अशाच पद्धतीने बाकीची जी डाळ शिल्लक राहिलेली आहे तीही अशाच पद्धतीने रवाळ बारीक करून घेते. तर इथे बघू शकता मी सर्व मटकीची डाळ आहे ती बारीक करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये साहित्य टाकायचे आहेत. तर इथे मी बरोबर एक चमचा मीठ टाकत आहे, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद पावडर. हळद मी याच्यामध्ये जास्त नाही टाकत, कारण तर काय होतं आता जर आपण हळद जास्त टाकली तर ज्यावेळेस आपण सांडग्याची भाजी बनवतो त्यावेळेस त्या भाजीला तरी येत नाही. तर इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा मिरची पावडर याच्यामध्ये टाकते. इथे मी लसूण घेतला आहे, हा लसूण आहे चाळीस ते पन्नास लसणाच्या पाकळ्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. तर असा ओबडधोबडच लसूण बारीक करायचा आहे, एकदम ह्याची बारीक पेस्ट नाही बनवायची. आता हे सर्व साहित्य आहे ते या डाळीच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर ही चिरून टाकू शकता किंवा तुम्हाला अजून याच्यामध्ये कोणते मसाले ॲड करायचे असले तरी ॲड करू शकता. मी याच्यामध्ये एवढेच मसाले टाकते, कारण तर आपण ज्यावेळेस सांडग्याची भाजी बनवणार आहे त्यावेळेस तर आपण आपले जे नेहमीचे भाजीचे मसाले असते ते टाकतच असतो, त्याच्यामुळे इथे एवढेच मसाले मी टाकते. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता मी काय करणार आहे, थोडं थोडं पाणी घालून याची घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. पातळ कणिक नाही मळायची, घट्टच कणिक मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडं थोडंच पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त बघू शकता मी घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे सांडगे घालायचे आहेत, त्यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आहे एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडा आपला हात फक्त असा ओला करायचा आहे आणि याच्यात बारीक गोळा काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने याची सुरळी बनवून घ्यायची आहे. शकता अशा पद्धतीने सुरळी बनवून घ्यायची आहे. पुन्हा आपण हे जे बोट आहे ते पाण्यामध्ये डिप करून घ्यायचं आहे आणि असे ह्या तीन बोटाच्या साहाय्याने असे लहान लहान आकारामध्ये सांडगे घालून घ्यायचे आहेत. जर आपल्याला वाटलं की पीठ थोडंसं कोरडं पडलेलं आहे, पुन्हा आपण हेच बोट या पाण्यामध्ये डीप करायचं, म्हणजे हे सांडग्याचं जे पीठ आहे ते थोडंसं ओलं होतं. जास्त जास्त पाणी नाही लावायचं, कारण तर जास्त पाणी जर लावलं तर सांडग्याला बुरशी लागते. तर अशा पद्धतीने लहान लहान आकारामध्ये सर्व सांडगे आहेत ते घालून घेऊया आणि लहान आकारामध्ये सांडगे घालायचे आहेत, कारण तर भाजी ज्यावेळेस आपण बनवत असतो त्यावेळेस या सांडग्याचा आकार वाढतो. ज्यावेळेस ते सांडगे शिजतात त्यावेळेस त्याचा आकार वाढला, त्याच्यामुळे लहान लहानच घालायचे. जास्त मोठे सांडगे भाजीमध्ये छान दिसत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण एखाद्या कॉटनच्या सुती कापडावरती सांडगे घालून घेऊया. तर हे सांडगे मी घरामध्ये फॅन खाली एका सुती कापडावरती तोडलेले आहेत. तर आता मी हे वाळेपर्यंत असंच फॅन खाली ठेवणार आहे. ते बघू शकता सांडगे छान वाळलेले आहेत आणि कलरही अगदी छान आलेला आहे. हे सांडगे मी दोन दिवस फॅन खाली घरातच वाळत घातले होते आणि उन्हामध्ये एक दोन तास वाळवून घेतलेले आहेत आणि ते पाहू शकता मस्त असे सांडगे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy राहा. नमस्कार.